नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता तुम्ही म्हणाल का आज काय आणलं बाईनी वेगळं, तर खरंच वेगळं काहीच नाही, अगदी घरातील साहित्यात होणारी ही भाजी आहे बरं का. म्हणजे अगदी नेहमीच आपल्या घरात हे मसाले असतात, हे साहित्य असतं, फक्त वाटाणे बाहेरून आणलेले आहे. तर चला लगेच तयारीला लागू. अप्रतिम चवेची झालेली आहे. जरी ह्यातले पदार्थ अगदी साधे आहे ना, पण तुम्ही म्हणाल का अरे काय हेच टाकलं आहे आणि तेच टाकलं आहे, पण ते जे पदार्थाचा आणि वाटाण्याचा जो ताळमेळ साधलेला आहे ना, खरंच पुन्हा एकदा सांगते की तुम्ही एकदाच बनवाल, म्हणजे एकदा बनवा तुम्ही, पण एकदाच बनवाल, पण तुम्हाला पुन्हा बनवावी वाटेल, पुन्हा खावी वाटेल. इतकी सोपी पद्धत आहे आणि इतकी टेस्टी पद्धत आहे. मी ना एकदा थाळीमध्ये अशी भाजी खाल्ली होती, मी खूप डोक्यात घेतलं की यातले साहित्य कोणकोणते आणि मी ही अशी भाजी बनवेलच घरी, हे लक्षात ठेवलं आणि तयारीला लागले. चला तर इथे शेंगदाणे भाजायला घ्या. इथे मी ही 3 ते 4 माणसांची भाजी बनवत आहे आणि आता मी वाटाणे घेणार आहे. आता तुम्हाला किती वाटाणे घ्यायचे, तुम्ही म्हणाल का इतके वाटाणे का दाखवले बाईनी, तर तुम्हाला दाखवण्याचं तात्पर्य असं की मी फ्रोझन वाटाणे बनवून ठेवलेले आहे, त्याची रेसिपी दाखवलेली आहे एक मिनिटाचाच व्हिडिओमध्ये, ती नक्की बघा आणि खरंच बनवून ठेवा, त्यासाठीच आणले. चला तर शेंगदाणे भाजले मस्तपैकी, त्यात आलं लसूण जिरे दळून बाजूला ठेवा. मस्तपैकी तेलाची फोडणी करायची सुरुवात करायची आपल्याला. त्यामध्ये आता जिरे आपण दळायला घेतले, त्यामुळे फक्त मोहरी तडतडू द्या तेलामध्ये, बडीशोप टाका. बडीशोप टाकण्याचा व्हिडिओ म्हणजे असं टाकतानाचं दाखवलं नाही, पण बडीशोप टाका, हिंग टाका आणि त्यामध्ये मस्त ते वाटाणे स्वच्छ धुवून घ्या हं, आणि ते व्यवस्थित त्यामध्ये परतवून घ्या अशा पद्धतीने. आता वाटाणे आपल्याला जास्त वेळ परतवायचे आहे, म्हणजे शिजायला वेळ लागणार नाही आणि त्याचं पूर्ण अशी चव तेलामध्ये उतरेल. आता वाटाणे परतत आले की लगेच त्यामध्ये आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे. मस्तपैकी एक ते एक असा मोठा आणि एक छोटा असा टॅमॅटो घेतलेला आहे. आणि इथे पेस्ट नाही करायची आपल्याला, अशाच पद्धतीने बारीक चिरून तो त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. इतका परतवायचा की अगदी तेलाचा कलरसुद्धा लाल होत आला आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर अगदी म्हणजे किती 3 मिनिट हो, 2.5 ते 3 मिनिट फक्त परतून घ्या. असं स्मॅशही करून घेतला तो टॅमॅटो त्यामध्ये, तर खूप छान चव उतरते बरं का. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवत आहे, स्टेप बाय स्टेप ह्याच पद्धतीने बनवा आणि कशी झाली ते मला कळवा. आणि दुसरं म्हणजे असं की मी रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर रोज 12 वाजता डेली दाखवत असते, तो बघता का? तर प्लीज कमेंटमध्ये मला तुम्ही ते कळवा. चला तर आता आपण लाल तिखट टाकूया. तर येथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकणार आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद टाका, थोडीशी धना पावडर टाका आणि आठवणीने हा एक मसाला टाका. कोणता? तर पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने ह्या भाजीला खूप चव येते बरं का. आठवणीने तो मसाला तुम्ही टाकाच, दुसरे मसाले कुठलेही टाकू नका, अगदी घरातील काळा मसाला वगैरे काहीच गरज नाही. तर इथे मी पावभाजी मसाला चांगला एकदम एक फुल चमचा भरलेला आहे.
तितका तुम्ही टाका, तुम्हाला कमी जास्त प्रमाण किती करायचं तुम्ही करू शकतो. तर त्यामुळे काय होतं आहे माहिती का, त्या वाटाणे आणि टॅमॅटो त्या भाजीला अशी वेगळीच चव उतरते. आणि त्यामध्ये आपण आता शेंगदाणे दळून घालतोय ना, त्याने तर तुम्हाला सांगतेच हो, आता मी सांगून काहीच फायदा नाही, तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हाच तुम्हाला कळेल का खरंच ह्या भाजीची चव काय आहे. सोपी तर पद्धत आहेच आणि खायला तर खूपच छान लागते. म्हणजे तुम्हालाही असं वाटेल कधीतरी का अशी भाजी आपण कुठेतरी खाल्लेली आहे, पण ती भाजी खाताना असं लक्षातच येत नाही की ह्यामध्ये शेंगदाणे असेल किंवा पावभाजी मसाला असेल. तर चला आता खूपच भाजीचं कौतुक झालं. खूप छान असं परतवून घेतलेलं आहे मसाला, व्यवस्थित कच्चेपणा त्यातला निघून गेलेला आहे. आणि तुम्हाला किती पाणी टाकायचे टाका. वाटाणे आपण एवढे परतवले आहे का शिजायला काहीच वेळ लागणार नाही. चवेपुरतं मीठ टाका आणि मस्तपैकी शिजायला ठेवू द्या. आता मी जवळजवळ 5 मिनिट व्यवस्थित वाटाणे शिजून घेतलेले आहे. हे बघा, अगदीच बोटचेपे झालेले आहे. आता मी त्यामध्ये ते आपलं साहित्य होतं ना, शेंगदाणे, आलं, लसूण, जिरे, ते सर्व दळून ठेवलं होतं, ते आता त्यामध्ये मिक्स करू राहिले. त्यामुळे काय होतं, भाजीचा कलरही छान येतो, आणखीनच रंगतदार भाजी होते. आणि ही भाजी ना जसजशी थंड होत जाते ना तसतसं आणखीनच तिला घट्टपणा येतो, ग्रेव्ही फार छान लागते. आणि हे ना भाताबरोबर खाऊन बघा तुम्ही, खूप छान लागते बरं का. तर आत्तापर्यंत म्हणजे हा व्हिडिओ मी आठवड्याभर म्हणजे जवळजवळ 8 ते 9 दिवसापूर्वीच बनवला होता, पण त्यामध्ये 2-3 वेळा बनवायची झाली अशी रेसिपी. खूपच चविष्ट अशी ही रेसिपी होते. तर नक्की बनवा एकदा, कशी झाली तेही कळवा. आठवणीने चॅनल जर तुम्ही नवीन असाल बघणाऱ्या तर एकदा जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा पुन्हा त्या बटनाला हात लावू नका, पण बेल आयकॉनवर क्लिक करा. आठवणीने व्हिडिओ बघून छान अशी कमेंट करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तर आता माझ्या वावरात कोथिंबीर बघा इतकी बारीक आहे, तर म्हटले चला कोथिंबीर आणायचीच. मी अशी आधीमध्ये जाते, अजून ही छोटी आहे, मोठी कोथिंबीर संपली आहे. ही अशी फोडणीसाठी ही अशी तात्पुरती अशी केलेलीच असते. तर मी पानं पानं खोडून आणले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये ती टाकणार आहे भाजी, कारण फारच छान झालेली आहे. ते दाण्याचं कूट वगैरे टाकून परत एकदा मी 2 ते 3 मिनिट वाफून घेतले आणि आता त्यात कोथिंबीर टाकून भाजी सर्व करणार आहे, म्हणजे जेवायला घेणार आहे. कारण तिचा वासच इतका मस्त अप्रतिम घरामध्ये येऊ राहिला आहे की केव्हा खाईल असं झालेलं आहे सर्वांना घरामध्ये. तर तुम्हाला मैत्रिणींनो पुन्हा एकदा तेच सांगते की नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. हे बघा आता थंड होत आली आहे भाजी, तर बघा कसा घट्टसरपणा आलेला आहे आणि खूप छान झालेली आहे बरं का. तर तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी अशाच छान छान रेसिप्या घेऊन येते. आठवड्यातून 3 रेसिप्या जास्त वेळेच्या असतात, 5 ते 6 मिनिटाच्या, आणि आठवडाभर रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो 12 वाजता, तोही बघत जा इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तिथेही तेवढं पेज फॉलो करून टाका. तुमच्यासारख्याच गोड मैत्रिणींना माझ्या रेसिप्या फार आवडतात आणि त्या छान छान कमेंट करता. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.